फुटबॉल.
फुटबॉल.
या.
विकायला आहे का फुटबॉल?
काही खायला नाही, नकली.
नकली का? हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललो टमाटे तोडायला. पहिलाच तोडा आहे, पावभर किती जाळ्या भरत आहेत. चला जाता जातोय शेतावर. शेतावर आलोय आपण मित्रांनो टमाटे तोडायला. आता मम्मी तिकडं ताडपत्री दूर राहिली खाली, टमाटे ठेवण्यासाठी ताडपत्री लागणार आहे. चला घेऊ टमाटे तोडून आता.
With the gentle sound of the waves crashing against the shore.
पावसामुळे आणि धुक्यामुळे काय टमाटे तर गेलेत करून सगळे, आणि मग बरेच कसे एवढं घेतो ना कुठून टमाटे आता.
Through the creating a soothing rhythm that
आपल्या टमाट्याच्या साऱ्या पडल्यात, आता टमाट्याच्या साऱ्यांना काठी देतो. मंडळ गेलो होतं पडून मित्रांनो, काठी घेऊन घेतो ना.
Sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil sense take
सध्या चालू काम. माणसं नाही एक तर मम्मी मीच आहे. नंतर येऊन परत काट्या देतात. मग आला होता इथं जनावर घेऊन, त्याला म्हणलं आता दे तिकडे लावून टमाटे तोडायला, इथं माणसं नाहीत. आता तो मदत करू राहिला टमाटे तोडायला आपल्याला. टमाटे झाले तोडून आपले, आता आता निवडायचं काम चालू आहे. बरेच किडीचे टमाटे आहेत पावसामुळं.
Touch paradise, where stress dissolves like footprints in the sand.
टमाटे निवडायचं काम चालू आहे आता. झालेत सगळे टमाटे निवडून. कोंबड्यांना घेतले का टमाटे? सडेल सडेल म्हणजे एवढं पण सडेल नाही, बऱ्यापैकी आहेत. कोणते का हे का हे कोंबड्यांना घेतलेत खायला.
आता बांधित काय ना यायला होता ना चिरगू. या इकडे होतं.
काय चांगले.
नाही खराब आहे.
इथे टाक ना अशी कुठेतरी बाहेर. सडून परत वास.
वास येईल तिथंच परत.
मग.
ते टाक ना, टाक सडेल टाक. एक नंबर रे.
टमाटे घरी घेऊन जायला लागणार आहेत आता, इथं काय ठेवू शकत नाही. घरी नेले का मग उद्या सकाळी गाडी येईल, त्यामुळे तिथून पुढं जातील.
ते वजा ठेवा
एक सरी गेली पडून परत पाण्यामुळं. मजा आहे शेतकऱ्याची. कोंबड्यांना टमाटे टाकलेत आता. आतमध्ये आलो का लगेच मागं मागं येते. हा जागा लीडर आहे मोठा कोंबडा त्यांचा. चला आता भूक लागली, जेवण करतो.
Strum
परत भाता का जायला लागन.
of the warm acoustic guitar
याचा मस्त पैकी आराम चालू आहे इथं घरी बसल्या बसल्या.
blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
काय म्हणतोय रे? थांब, मी जेवण करून आलो, तुला आलो घेऊन.
A serene melody
जुलीचं जेवण चालू आहे इकडं.
through the breeze,
जुलीन टुनटुने.
creating a
चला मी घेतो जेवण. काय काय जेवायला?
that mirrors the ocean's ebb and flow.
भात, शेंगदाण्याची चटणी, वरण आहे वाटत जेवायला. चला जेवण घेतो.
The sound of
जेवण झालं मित्रांनो आपलं. आता एक गिऱ्हाईक आले वरती, त्याला गावठी अंडे लागत आहेत.
and the rolling layers to the tranquil soundscape of this coastal escape.
गावठी अंडे काढून देतो आता. 20 अंडे घेतलेत आपण, त्यांना लागत होते 30-40 अंडे. पण मग बाकीचे अंडे इथं 2 कोंबड्या बसल्यात, एका कोंबडी खाली बसवायला लागते. एवढे 20च अंडे देऊ, बाकीचे अंडे कोंबड्या बसवायला लागते. ते नेऊन दिलेत मित्रांनो. आता आता चालले भात कापायला दाद्यांनी.
Music guide you into an untouched paradise where
चलो.
बाबा आधी आहे आणि पप्पा पप्पा आम्ही चावायला आलोय.
stress dissolves like footprints
हां
पण ना बाबा बाबा पाहून घेत त्यांचे इकडं आलोय.
हां हां
पण इकडं बात बात इथं काय आलोय म्हणून.
भात ठेवलं इथं वाहून मित्रांनो. आता एवढा भात वाहून ठेवायचा आहे, कालचा राहिला होता तो. चला घेतो एवढा भात वाहून आता.
फुटबॉल.
फुटबॉल
या.
विकायला आहे का फुटबॉल?
आई खायला नाही, नकली.
नकली का?
दादा शेवटची पेंडी घेऊन आलाय. झालंय आता आमचं सगळं भात वाहून. हळू आण ना, ठेव तिथं, चाल.
भात वाहून झाला आता. चला आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटू का?
हा.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटत आम्ही पा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ पहिल्या धन्यवाद.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटन पुढच्या व्हिडिओ मध्ये.
Blend with the